पारू चार जानेवारी भागामध्ये अनुष्का झालेला प्रकार सांगते आणि म्हणते, मॅम मला असं वाटतं आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी. आईला म्हणते नको. हे बोलल्यानंतर सावित्री शॉकून बघायला लागते. आईला म्हणते मला मीडियामध्ये भलत्या सलत्या चर्चा नको आहे. सावित्री पारूला आत घेऊन जा. पारू तोंड धुवून घे. पारू आणि सावित्री आत जातात. अनुष्का म्हणते मॅम आज जे काही झालं ना ते खूप वाईट झालं, चुकीचं झालं. पारूसारख्या इमोशनल मुलीला हे सहन होणारच नाही. तुम्ही बघताय ना ती कशी थरथर कापते. मॅम अशाने तिचं हसू हरवेल हो. मला असं वाटतं गावाकडून आलेली साधीभोळी मुलगी, तिला ब्रँड अँबेसिडर पद मिळालं, त्या पदासोबत येणार हे स्टारडम आणि पब्लिक फिगर असल्याने हे सांभाळावं लागणारं स्किल ह्या पारूकडं नाहीत मॅम. तुम्ही बघताय ना ती कंपनीची ब्रँड अँबेसिडर असल्याचा तिला किती त्रास होतोय, किती रडते ती. आज जे झालं उद्या काय होईल? मॅम मला असं वाटतंय आपण पारूवरती न झेपणारं ओझं लादतोय, तिच्यावर आपण अन्याय करतोय. प्लीज आपण तिला ह्या जबाबदारीतून मुक्त करूया का? अनुष्काचं बोलणं कुणालाही पटत नाही. मोहन, प्रिया आणि प्रीतम आश्चर्याने बघायला लागतात. पण दामिनी मात्र खूप हुशार असते. ती हळूच म्हणते, हा प्लॅन अनुष्काचा तर नाही ना? असे असेल ती डेंजर आहे मुलगी. असे प्लॅन मला का सुचत नाही? ती बेडरूममध्ये येते आणि टाळ्या वाजवते आणि म्हणते देवाने पारूला बरोबर शिक्षा दिली, माझ्यासारखंच तोंड काळं केलं. जैशी भरणी तैसी करणी. आता पारू ब्रँड अँबेसिडर पण नाही राहणार. तेवढी खुश होते की टाळ्या वाजवत असते आणि मोठ्याने हसते. तेवढ्यात मोहन येतो आणि म्हणतो अरे वा आज खूप आनंदात. दामिनी म्हणते हो मी कायम हसतमुखच आहे. मोहन म्हणतो हो ते तर आहेच, आजूबाजूला काय चाललं याचा काही फरकच पडत नाही आपल्याला. मुळात गोष्टी डोक्यात शिरतच नाही, त्यामुळे स्वाभाविक आहे असं खुश राहणं. दामिनी म्हणते कळतायत मला टोमणे कळतायत. मोहन म्हणतो दामिनी तुझं मन पण तुझ्या तोंडासारखंच आहे. दामिनी म्हणते सुंदर तर तो नाही काळं. किचनमध्ये सावित्री म्हणते पारू तू काळजी नको करू, अगं हे असंच चालत आलं, मुलींच्या तोंडावर ॲसिड फेकणं, छेड काढणं आणि त्यात मुली स्वतःला दोषी ठरवतात. जाऊ दे तू विसरून जा आता. पारू म्हणते सावित्री आत्या तसं नाही आहे, मी भाजी आणायच्या निमित्ताने एवढ्या वेळेस बाहेर पडते, मला फॅन्स भेटतात, माणसं भेटतात, ती माझ्याशी खूप चांगलं वागतात, माझ्या साधेपणाचं कौतुक करतात. पण ही माणसांना मला ठरून आल्यासारखं वाटत होते. आणि मला सांगा आत्या, रोजच्या जीवनात शाई खिशात घेऊन कोण फिरतंय?
आता मात्र सावित्रीला पण कळून चुकतं की काहीतरी गोम आहे. आईला येते आणि म्हणते, मॅम तुम्ही बोलवलं? आईला म्हणते, अनुष्का तू होती ना पारूसोबत, मग असं कसं झालं? अनुष्का म्हणते, मी नव्हते, मी मंदिरात गेले होते. खरं तर पारू घरी निघाली, मीच तिला म्हटलं आपण सोबत जाऊया. आईला म्हणते, किती माणसं होती? ती ती जास्त नव्हती, जेवढे ते तेवढे सगळे पारूचे फॅन्स होते. माणसं माहिती नाही मॅम तुम्हाला कशी असतात, त्यांना असं वाटतं आपण आपलं प्रेम आवडत्या व्यक्तीला व्यक्त करतोय, पण ते चुकीच्या पद्धतीने व्यक्त करतायत. ते पारूला वाटेल ते बोलत होते. शोभेची बाहुली, ब्रँड अँबेसिडर, मॉडेल, बरंच काही. बरं हे बोलले ते बोलले, पण सेल्फी काढायचा म्हणून जवळ येत होते आणि अंगचटीला आले तिच्या. ऑफकोर्स ती घाबरली होती, तिला त्रास होत होता आणि मुळात ते सगळं तिला हँडल होत नव्हतं खरंच मॅम. आणि ऑफकोर्स नाही होणार हँडल, कारण ती गावाकडची मुलगी आहे. आता मात्र प्रियाला अनुष्काचा संशय येतो. अनुष्का म्हणते, ह्या करिअरसाठी, ह्या मॉडेलसाठी वेगळा ॲटिट्यूड लागतो, थोडं बोल्ड व्हावं लागतं. आणि पारू खूप साधी मॅम, तिला तर ह्या जगातील छक्के पंजेसुद्धा कळत नाही. लोक हिरोईनला, मॉडेलला ज्या नजरेने बघतात त्या नजरा मात्र पारूला काही झेपणार नाही आहेत. आत्ताच बघा ना मॅम, ती किती घाबरली होती, गडबडली होती. मॅम मला खरंच नाही वाटत हे वातावरण ती सर्वाईव्ह करेल. आईला म्हणते, पण तू तिला सोडवण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले असतील ना? अनुष्का म्हणते, ऑफकोर्स मॅम, मला जेव्हा कळलं ना मी धावून गेले. तिथं काही लोकं होते त्यांना पण बोलले. तिला सोडवल्यानंतर खूप मोठा धक्का बसला होता. ती फक्त एकच म्हणत होती, मी तर इथे दिव्यांची सेवा करायला आली होती, मला ब्रँड अँबेसिडर नव्हतं व्हायचं, हे माझ्यावर लादलं गेलं, सगळ्यांनी सांगितलं म्हणून मी हो म्हटले. तिच्या एकंदर बोलण्यातून वाटत होतं हे सगळं ती नाईलाजाने करते. प्रिया म्हणते, आई पारू गावाकडे आली होती ना तेव्हा ती खूप खुश होती. ती ना घरात रमणारी मुलगी आहे, घरकाम करणं, स्वयंपाक करणं हे सगळं तिला मनापासून आवडतं आणि सगळं मॉडेल फॅन्स हे तिच्यासाठी नाही आहे, तिला नाही झेपत आहे. अनुष्का म्हणते, मॅम एक विचारू, पारू स्वतःच्या मनाने ब्रँड अँबेसिडर झाली? आता आईला सगळं आठवतं. ती म्हणते, नाही, त्या दिशाने पारूचं नाव दिलं होतं, पण पारू कॉम्पिटिशन स्वतःच्या हिमतीवर जिंकली आणि ब्रँड अँबेसिडर झाली. हे जे केलं ना त्या दिशाने. आता अनुष्काचा चेहरा पडतो. ती म्हणते, म्हणजे स्वतःच्या मनाने नाही. आईला म्हणते, प्रिया हॉलमध्ये पारूला बोलव. पारू येते. आईला म्हणते, पारू मला अनुष्काने सगळं सांगितलं, तिने तुला वाचवायचा प्रयत्न केला आणि तू तिला सांगितलं तू इथे आली ती माझी सेवा करण्यासाठी, तुला ब्रँड अँबेसिडर व्हायचंच नव्हतं, तुझ्यावर हे जबरदस्तीने लादलं.
पारू शॉकून अनुष्काकडे बघते, ती स्माईल करते. पारू म्हणते, नाही देवी आई. आयल्या म्हणते, माझा निर्णय झाला. आजपासून कंपनीची ब्रँड अँबेसिडर तू नाही राहणार. तुला घरातील काम आवडतात ना, तू आजपासून पूर्ण वेळ किचन सांभाळणार. प्रीतम म्हणतो, आई हे काय बोलतेस? अगं पारू, तू ब्रँड अँबेसिडर आहे, अशा गोष्टी होणं साहजिक आहे, त्यात एवढं काय? हे बघ, तुला घाबरायची काहीच गरज नाही. हे बघ आई, तुला निर्णय घ्यायची काहीच गरज नाही. कंपनीची ब्रँड अँबेसिडर पारूच राहणार. मी आणि दादा बघतो ना, आम्ही समजावतो पारूला, तू नको काळजी करू. अगं आपल्या कंपनीचा लॉस होऊ शकतो. आता प्रिया मोठ्याने ओरडते, प्रीतम तुला लॉसची पडली, तू काय बोलतो कळतंय का तुला? अरे पारूला काही झालं म्हणजे? प्रीतम म्हणतो, प्रिया काय होणार आहे पारूला? अगं हे सगळं चालत असतंय. पण दोघांचं भांडण चांगलंच झुपतं. अनुष्का स्माईल करत म्हणते, वा प्रिया, तुला पारूची काळजी आहे, पण नकळत तू माझी साथ देते. आता पारू पण मोठ्याने ओरडते, बास. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.